बोल बांगड्या बाबा की जय
बाबा आज काय पेशंट ये ना कोणी
हा. येईल येईल
आपला खर्च नाही का तो नाही आज
निघाल निघाल देवाला काळजी आपली
हा ना
आपण काला बसतो दिवसभर
अहो, खर्चच आपला पन्नास शंभर रुपये होऊन गेला आतापर्यंत हे हार फुलं हे लागत नाही का पैसे वडापाव खायचाच पण पैसेच नाही नाही ना
हो दे तुला भू- तुला भूक लागली का नाही बर दर फोन कोणा झाला पाय
पेशंटचा असन बाबा माझा नंबर द्यायचा ना तुम्ही
हा, मग तू नवीन आहे अजूक बोलून घे.
हॅलो हॅलो.
त्या बाबाचं नाव काय म्हटली गाड्या
अहो ते मा मैत्रिणी सांगितलंय ते बाबाचं नाव का हा आठवलं काय बाई नाव ठेवते ते भोंगळे बाबा का काय काय ना बाई हा
भोंगळे बाबा आणि आणि त्या आडनावाचं काय भोंगळे बा भोंगळे आडनाव राहतच असतं ना माझा मित्र आहे एक भोंगळे तर
अहो भोंगळे असू नाही तर कुणी आपल्याला काय पोरवाण्याशी मतलब आहे मग मग तुमचा एक तर विश्वास नाहीये पण चला आता एवढ्या वेळ मग
बरोबर बरोबर आता बारा तेरा वर्ष झाले जवळजवळ हे बाय माझा खरंच विश्वास नाही आता जवळजवळ पाच ते सहा लाख रुपये आपण दवाखान्यात घातले तुझी इच्छा आहे का बाबाकडे जायची त्या भोंगळ्या बाबाकडे आणि चल तुझ्या इच्छेसाठी आणि पोरासाठी आपण काही बी हं.
हा जायचंच आहे मला जायचंच आहे. तुम्हाला माहिती आहे का मा मैत्रिणीला आपल्याला तरी तेरा वर्ष झाले तिला पंधरा वर्ष झाले एकही पोर होत नव्हतं आणि त्या बोंगळे बाबा जशी गेली तशी तिला वर्षाला पोर वर्षाला पोर पाच पोरं झाले तिला हा म्हणून म्हणले तू आता तिला गेल्याशिवाय कस काय कळल पाहू ना जाऊन तुम्हाला तुम्ही ते नुसतं घरीच बडबड करीत आहे.
बरं मग हा हा. अरे मग चांगलं आहे, जाऊन येऊ ना मग काही खेट्या बिट्या घालावं लागत का त्याच्याकडे असं तो मैत्रिणी सांग.
चला आता जाऊन पाहू आपण मग
बरं बरं चल. आला तर आला गुण मग काय करणार मग हं?
तुम्हाला दवा दवा म्हणलं का चला का तुमचे लगेच दुसरे काम निघत आहे हा
नाही माझा तर ना विज्ञान युगावर भरोसा आहे डॉक्टर
मला पण एखादा कोर्सवर नको का विज्ञान युगात बसले मग मग
अरे पाहिजे ना तुला तुला काय करते अडपट तुला आणि मला काय वाटून थोडं म्हणून तर सगळं तुम्ही आम्ही ज- चा- पाच सहा लाख रुपये घातले असेल ना आपण.
तुम्ही किती दवाखाने केले हा? पाच सहा लाख घातले ना पाच एकर जमीन ओपली त्याच्यासाठी झालं का पोर नाही झालं ना
हा हा हा. बरोबर बरोबर. नाही नाही पण या गोष्टीवर आहे ना तुकारामाचा एक अभंग आहे नवसा सायसे पुत्र होती तरी का करणे लागे पती नवसानी जर पोरं होत असेल बाबा कोण जाऊन तर तुकाराम महाराजांनी सुद्धा याच्यावर
तुम्ही आता ना तुकाराम महाराज सांगत नका बसू चला बरं पहिले ते बोंगळे बाबा लय पॉवरफुल आहे म्हणते लई जणांना पोरं झाले मग
बर बर
मस्त आहे का हो?
अहो या तुमच्या गावामध्ये ते अ, भोंगळे बाबा आहे म्हणून त्यांच्या आश्रमात जायचं होतं आम्हाला हा आम्ही नवरा बायको दोघ जण येवल्यातून आलोय आम्ही हा हा
तिकडे जायचंय का कुठून आले येवल्यातून आले ते मळ्यात जावं लागेल त्यांच्या
मला सांगा ना मग नेमकं आम्हाला हा बर
आता हे बघा सरळ जायचं सरळ गेले का थोडंसं डाव्या बाजूने वळले का तिथं भोंगळे बाबाचा आश्रम म्हणून फेमस आहे
अच्छा
हा
असं काही बोर्ड वगैरे लावेल आहे कुठं?
बोर्ड आहे सगळं काही तिथं भोंगळे बाबा विचारा लय लांब नाही जायचे जवळचे पुढं थोडं सरळ जा आणि असं डाव्या बाजूला गेले का अहो लय मोठं राष्ट्र आहे त्यांचं
मग चांगलं आहे बरं पहिल्या टर्नला जायचं बा. हा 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 हा
हा ना
अच्छा अच्छा हं.
हा. आणि नुसतं कोणी म्हणलं नाही कोणालाही विचारा भोंगळे बाबा आणि ज- विचारायचंच काय नाही थोडं पुढे गेले का डाव्या बाजूला विचारा फक्त
हा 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 तुम्ही
लय लोकांना गुण येतो आहे ना हा
हो बाप एक ना त्यांच्याच गावचा आहे ना मी हो एक नंबर
तुम्ही इथलेच आहे का माऊली येतो काही गुण बिन येतो का?
आ, येऊ देऊ अहो, आम्हाला पंधरा वर्ष झाले
हा? अहो एवढी पावर आहे बाबात ना तर सहा महिन्यात पोरग
हा सहा महिन्यात
नाही नाही हिची वटी पिकल का
हो
हा.
हा.
बाई माणसाच्या भाषेत बोलतो वटी पिकली पाहिजे बारा वर्षे झाले हो.
नाही नाही पिकन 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 नाही नाही लय बाबा खतरनाक आहे लांब लांबून लोक येतात छत्तीसगड युपी एमपी इथून लय लय लांबचे लोक येतात
बर बर बर
अहो आम्हाला
तिथं
ठीक आहे ठीक आहे
एवढ्या दिवस माहित असतं तर आम्ही कधीच आलो असतो आता शिकायला आम्हाला
हा नाही नाही तिकडचे लोक आता ते एमपी युपीचे सांगत आहे ना
बारा तेरा वर्ष झाले.
हा.
छे छे महिने में हमको लडका होता है छे छे महिने में हमको लडका होता है ते लोकांच्या पेपरला येतं ना हा येता ना बोंबळे बाबा
हा का? ते पण इकडे येतात का भोंगळे बाबा चला हो पटक्या
चला येतो जाऊन मग.
हा या जाऊ हो या.
आभारी हा ठीक चला दादा पटकन
चला बाई पटापटा
आणि लय मोठं राष्ट्र म्हणजे आंब्याचे झाडन बिडन आणि तेव्हा तिकडे लोक पण दिसत बरं का काही जाताना चल नंबर लागला तर बरं होईल आपल्या संध्याकाळ हळूच ये.
हा हे बाहेर लय मोठं दिसतंय अहो. लोक आणि गर्दी गर्दी किती पहा ना मग आणि तुम्ही तर म्हणता मा विश्वास नाही पाहिलं
लोकांना पावला तो देवन आपल्याला पावला तुला पोर सोर झाले ना तर बाबाला मी हा ये- येत बाबा ये.
बाबा बाबा पेशंट आले
हा, येच बाबा
अ?
या या या.
चल भोंगळे बाबा की जय
जे हरी माऊली
धरा आली
इकडून या तुम्ही ते तिकडून बसतील हा बस आता
मी कुंभ का
अहो तिला इकडून बसू द्या
हा
इकडून या या आता या.
हा, त्या हातानं जा बाबा तुझ्या हातानं
बाई उजव्या हाताला पाहिजे तू बस रे तिकडं
बाबा
हा प- पडा प- पडले ते बस बर काय सवाल आहे बोला कुठून आले तुम्ही कुठून आले पाहिजे सांगा एवढ्या तालुका गाव कोणतं तुमचं
सवाल असा आहे बाबा बारा येवल्या तालुक्यातून आलो मातुल ठाण
तेच गाव आहे दवाला
हा तेच गाव आहे बारा वर्षे झाले बाबा खूप दवाखाने केले पोरच होईना माझ्या मंडळीला
हा बर काय कारण
आता होईना म्हणून तर तुमच्या आलो ना डॉक्टरांनी सांगितलं तुमच्यात काही दोष नाही काही नाही बाईत बी दोष नाही सगळं चेक केलं बाईचं चेक केलं सगळी साफसफाई केली
डॉक्टर डॉक्टर सगळं चेक केलं तुमचं बाईचं सगळं साफसफाई केली कुठं काही प्रॉब्लेम नाही
नाही ना काहीच नाही ना आणि खरं सांगू का बाबा माझं ना बाबा राग नका मानून माझ्या बाबा लोकांना सुद्धा भरोसा नाही पण मी माझ्या मंडळीला खूप अ, विश्वासात घेऊन आणि तिची तिचं म्हणणं आहे नाही नाही त्या भोंगळ्या बाबाकडे जाऊच म्हणे आपण
अहो भोंगळे बाबाच गुन्हाच तसा आहे ना किती का लोक येऊन गेले मग
चांगली ना माऊली गुण आला तर बरं होईल
तुमचं नावच ऐकून आलोय आम्ही
हा ना?
सांग आता तू काय सांग तुला काय बोलायचं बाबा संग मोकळ्या मनाने बोल
हं, बोला मालका बोला हं.
बाबा आमच्या लग्नाला पंधरा वर्ष झाले आमच्या पदरात एखादा लेकरू बाळ टाका दुसरं काय नको आम्हाला नाही
कोणता जाऊ
उजवा द्या कुठं बघतो आणि पाहिला
नाही ना बघा तू आणि पहिलाच टाइम आहे डॉक्टर खूप पाहिले हा स्पेशलिस्ट डॉक्टर पाहिले
हो ना काय म्हटलं डॉक्टर
डॉक्टर काय गोळ्या औषधं खा या पैसे द्या आणि जा घरी आणि करा माझ्या
तुम्हाला आहे ना माणसात ठेवेल नाही करा तिकडं हात.
हा? हा का आणि ते रिपोर्ट
हम्म ते रिपोर्ट तिकडे डॉक्टरला दाखवायची बाई किती वर्ष झाली लग्नाला
पंधरा वर्ष झाले बाबा
तू पंधरा वर्षात तुला काहीच कळालं नाही का माणूस माणसात नाही म्हणून
अहो आम्ही बरोबर चालू होतं आमचं पण आता पोरच नाही होत तर काय करायचं
हा? मग अरे पण तो नाही ना माणसात कस काय चालू होतं हा
तुम्ही याच्या आधी यायचं नाही तर हा
तुम्हाला काही वाटलं नाही का तवार हा?
ती दात काढू राहिली पहा ना आता मी खरंच माणसात नाही का
तर आम्हाला काय माहिती मला कशाला विचारू हो बाबा बाय
अहो आम्ही मेडिकल केलं होतं
हो तिकडे काय विचारते बाईला
हे शोभत का बोल ना बाबाचं पाय बरं रिपोर्ट काय
हा?
गबासा तुम्ही बाबा पॉवरफुल येते
हा बाबा
बरं गप्पच बस
मला काय कळत
पॉवरफुल आहे हा द्या.
धर का तू
मी आलो का तवर
हा तू आली तर बाई तुला कळायला नाही का तोपर्यंत
अहो डॉक्टरने आमचं मेडिकल करेल दोघांचं पण मग डॉक्टर म्हणे तुम्हाला होईल पोर
बर मग अहो काय खरंय हा?
हा पण आम्ही तुमचं नाव ऐकून आलो ना मग तुम्ही एवढे मोठे बाबा
पण आता यांच्या का तुम्हाला पोरं होणार आहे
होतील ना मग तू
कसं काय
अहो त्यांचं वय बी लय झालं
तुम्ही द्या ना काहीतरी गुण.
अहो त्यांचं वय झालंय
हा का
मग
आणि त्यात परत त्यांना ते करेल
काय
ठेवेल नाही माणसं त्यांना
अहो डॉक्टर मी स्पष्ट सांगेल मी विचार माझा काही दोष आहे का सांगा डॉक्टरने.
अरे तिकडे काय करते डॉक्टरचा माझ्यावर काल आला तू त्याला सांग तिकडे आरड
डॉक्टर म्हणे नाही.
डॉक्टरचा नाही तर काहीच नाही
शांत बसा ना थोडेसे
ए?
काढत तुम्ही बाबाकडे येईल ना हा.
तुम्ही बाबा केले का डॉक्टर केले
ते बाबा त्यांच्या नका मग एक तर त्यांचा विश्वास नाही मी कस तरी आणले त्यांना
बाई आता तुला लई जड जाईल का
मग मला मार्ग सांगा ना बाबा काहीतरी
तर पंधरा म्हणजे पंधरा वीस वर्ष वयाचे असताना आणि लग्नाला पंधरा म्हणजे पस्तीस वर्ष वय झालं तुझं तुला होणं लय अवघड आहे बरं का जसं.
हा. हा हा का?
हा कारण कसं आहे पण मी प्रयत्न करतो हो प्रयत्न करील.
प्रयत्न करा ना बाबा. त्याच्यासाठीच आम्ही आलो एवढ्या लांबून सांगा सांगा
बरं तुम्हाला आता उपाय सांगतो भाऊ तो घरी जायचं
आहे आहे
रोज संध्याकाळी जायचं बाराच्या पुढं
बर हा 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 बर चालेल ना हा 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 काही मसोबाचं लेणं बिणं करायचं का?
आंघोळ करून जायचं तुम्ही एकट्यानं आणि देवपूजा करायची अगरबत्ती लावायची आणि तिकडे जरसं झोपायचं मसोबाजवळ हा रोजचं करशाल संध्याकाळी
कारण मसोबा म्हणलं हा?
नाही नाही ते नाही ते नाही. ते नाही चालत मला नाही नाही.
हा? नाही का
एवढं नाही सांगत ते जेवढं सांग
मी सांगितलं तेवढं करा फक्त अगरबत्ती लावा पाणी पाणी घाला आणि तिकडे दर्शक तास दोन तास झोपा रात्रीचं हा हं.
हा चालेल ना चालेल हा हा चाल गम
कोणा मी पाहू राहील त्यांचं तुम्हाला फक्त उपाय सांगितलाय
हा हा हा
बरं बाई तुम्हाला मी सांगू का आता तर तुम्हाला माझ्यावर तीन महिने थांबावं लागेल तीन महिने हो माझ्या गादीवर
हम्म. तीन महिने तुमच्या इकडं
काय म्हटले
तीन महिने ठेवा लागेल तुम्हाला बाईला इथं
हं.
बाबा मी स्पष्ट बोलणार माणूस आहे. मी मगाशीच म्हटलो माझा अजिबात विश्वास नाही ऐकलं का आता हे?
गबासाव तुम्ही बाबा सांगा ते ऐका ना
या काला ठेवल्या मी या काला ठेवल्या आहे या बाईला तोच प्रॉब्लेम आहे
आता
हा
हा का
हा ही दोन महिने माझ्याजवळच आहे
नाही एक महिना राहिला अजून इथं
हा का
तुम्ही पण हे म्हणजे असे पेशंट म्हणूनच आलेले आहेत का
तीन वीस का हा
हा पाहिलं पाहिलं ना मग त्यांना
हा
सेवा करते त्या.
पण होत नाही पोरग.
हे काय फक्त बाबा जास्त सेवा करायची काही नाही करत वारं घालत.
हा बस हा ते
म्हणजे हिला हिला.
बी अशी सेवा कर
दिवसा हवा घालायची संध्याकाळी हात पाय दाबायचे
हे हे नाही पसंत हे तुला पसंत नाही की असं काय बोलू राहिला बाबा
तुम्हाला काय कळतं का त्या बायका थांबलंय मग
या कायला थांबवले
तुम्हाला पोरं
हा?
तो डोक्यात फरक झाला का काय
लागत नाही का?
आपल्याला पोराशी मतलब आहे ना इकडं काय करायचं फक्त बाबाला हवाच घालायची ना
अरे साधू संतांनी सातशे वर्षापूर्वी सांगून ठेवले नवसा सायसे पुत्र होती तरी का करणे लागे पती असं
ए तेच रे काढ रे काही
तुमचं तर सारखं तेच चाल बाबा सांगा पटकन
ए बाई तुला पटत आहे का तू थांबणार आहे का हा, मग तुमच्या नवऱ्याला काढून द्या
मी थांबते तीन महिने
तयारी आहे तुझीवाली अरे आपल्याला पंधरा वर्ष झाले लग्नाला तू हा?
हा तुमचं खाण्याचीच वांदे आहे ना तीन महिने हाताने करून खा मग
तो खाण्याचा वांदा नाही पण आपल्याला मला सवय झाली आता रोज संध्याकाळी आल्यावर मग अं, खाणं पिणं झोपणं ते घराची सवय लागली तुला आता काय बोलून दाखवू का बाबा देखता मला नाही पसंत नाही चल तू
हाताने करून
आता तुम्हाला
नाही जमणार तीन महिने
खायला लावा ना
अहो तुम्हाला तीन महिने निघते नाही का
ते- मला सांग ते पोर बी नको आणि ढोक पोर कुठे जीव लावू राहिले हो म्हातारपणाला आता माझे ढवळे कसं झाले नाही
ए भाऊ हे बा घरी बोल तुम्ही तुमच्या घरी बोलत आहे का
ए नाही पोर झालं
हो गपरा. बाबा सांगा या बा
बाबाला असं चालत नाही बरं का
अहो बाबा दर दर- दर हप्त्याला येत जाऊ ना आम्ही वाटलं
नाही रे बाबा पोरं असं येता जाता होत्या का
हे झालं जात नाही.
हे काय इच्छा आहे तुझी? हे बा, मला मला झोप तर येईल का हो तू तू काय पोराच्या लालची पडली नको ना हे करू
या बा ऐका अहो तीन महिने झोपा ना एकटे काय होत तुम्हाला
अरे तीन दिवस बाबा, एक विनंती आहे इथं तुमचे आश्रम आहे रूम आहे काही बाया आहे इथे ना मी पण इथं थांबा जाईल दिवसभर तुमची सेवा आम्ही दोघं करत जाऊ पण आमच्या दोघांची तारातूट करू नका बाबा
मस्त पण
बाबा मानावऱ्याला तीन महिने राहू द्या इड आम्ही दोघ
कुठे अहो एवढी जागा नाही ना माणसांना जागा नाही इथं त्याला पोरं होत्या माणसाला होत्या का त्याला घाल तू
आम्ही अहो पण त्यांना तिकडं एकटे राहायचं तर आम्ही दोघं राहतो ना
अहो इकडे जागाच नाही बायालाच काही पडू राहिली जागा मग
जा तुम्ही घरी.
त्यांना जर पोरग झालं कसं दिसन ते
सांगा बरं
जा मग
तुम्ही सांगा बरं
ए
यायला पोर द्यायचे का तुला ठेवा देतो यायला पोर मग आता काय
वाहू द्या आणला पोरं. पहा मग ती कशी पोरं होती
सांगा हा
पाहिलं ना बाबाला राग आला
अरे मी काय असं म्हणतो का येडपट हा पण आपण दोघं बी थांबू ना आता बाबाच बाबाच्या हे बाय बाबाच्या
मग? अहो बाबा काय म्हणते माणसाला इड एंट्री नाहीये
नाही
हा?
ती बायका बसली मग ते ते बाईचा नवरा पण गेलाय
मा नवरा गेला घरी
तो हाताने करतो तिकडं
तिकडे
हे बाय अहो बाबाचे आता काय सांगा बाबाच्या तोंडावर मला बोलता येत नाही लय आपू पो- पेपरला काहीची काही
या बायचा नवरा तीन महिन्यामध्ये हाताने चालू आहे
हाताने
हा का?
मग
मी यांना म्हणते हाताने स्वयंपाक करून खात यांचं काय मधीच निघत तुम्हाला नकोय का मला पोरवून नाही द्यायचंय का
हा? यायला जमत नाही का हाताने
अरे तुम्हाला आणि मला काला करते ये-
पंधरा वर्षापासून तुम्ही हेच
शांती शांती
हा?
केलं बर का
तुम्हाला
येडपट
पंधरा वर्षापासून हेच केलं
यायला हाताने जमत नाही का
आ-
शेवट काय म्हणणं आहे तुला सांगत मला
का शिकून देऊ?
अहो त्यांना सगळं येतंय करता चला
काय म्हणणं आहे तुझं शेवट तुझी इच्छा आहे का थांबायची
अहो
जाऊ द्या काढून बाबा तुम तुम
बाबा मी विनंती करतो आम्ही
काय करू कोण आलं हे माणसं आपल्याकडे ए बाबा जातो का तू नाही तुझी बायको घेऊन जाय
माय नवरी संग एवढ्या गप्पा मारल्या होत्या तुम्ही
अहो जा ना मी येते ना परत मी का आयुष्यात चालले का कुठं
बरं मग महिन्या महिन्याला तरी घरी या जाय वाटल्यास
ते
येते मी.
हा
एक दिवस सोडी जा फक्त मला बाबा
कस काय सोडू नाही सोड त्यांना
बा तपासता भंग होती
बाबा मी विनंती करतो महिन्या म-
तुला चार महिन्याचा वा हे देईल मी हा.
तुमची तपस्या भंग होते का?
हा
हो मी तीन महिन्यांनी येते जा तुम्ही आता
जा तुम्ही जा
पाय भाऊ आता मा- माझ्या माझ्या पोटात तर नुसतं का का केळं कालू राहिले
तीन महिने काढा ना दहा लाख रुपये घातले दवाखान्यात ते चाललं का आणि तीन महिन्याचा बाबा झटक्यान पोर देणार
हा?
हा
मग
त्यांना घेऊन जा बाबा, घेऊन जा.
त्याला काय
चाल तू नको मला ते पोर बी नको आणि ढोर बी नको
नाही नाही
अहो ऐका ना तुम्ही
तू काढून जा नाही नाही तर माझ्या जवळच राह तू आता
चाल तू पडला का या बाबाची भावना तुझ्यावर बसली चाल उठ मला बोलायला नको लावू दरबारात एकटा.
ए!
हट.
अहो थांबा ना तुम्ही पोर सोर मला एखादं होऊ द्या ना असं काय करायला
चाल चाल ते पोर नाही झालं तरी तर चाल हट.
ए जातो का तू
अशी कुठे येणार मी पोलीस कंप्लेंटच करतो उठा हट.
हो बाबाला असं असं बोलू नका ना बाबाला
हा पोलीस कंप्लेंट बाबा किती कुशाल बाया ठेव बाया येत आश्रम उठ लवकर
बाबा
बाबा
अपमान केला अपमान केला याने?
उठ लवकर नाही तर फटके खाशील चाल लवकर का
अहो त्या बा-
अपमान केला तो
भरोसा आहे का
अहो हो, त्या बाबाला राग आला
अपमान केला अपमान केला तो मला
धरा ए बाई धर त्याला धर.
बाबा बाबा ऐका हो थोडं.
अपमान केला
त्याला धर.
बा- अहो बाबा ऐका ना
अपमान केला हं?
ए तो डोकं पुट हट.
बाबा.
हट इकडे. पळ लवकर इकडे. तुला म्हणलं होतं येऊ नको इकडे.